त्यातलाच एक मुलगा मेहुल. त्याला विचारलं, तुला कोण व्हायचंय? तेव्हा तो सुरुवातीला म्हणाला, मला नाही सांगायचं. सर्वजण काही ना काही बोलत होते, पण मेहुल मात्र शांतच होता. त्याला विशेष समुपदेशनाद्वारे बोलतं करण्याची आवश्यकता आहे हे आमच्या लक्षात आलं. एक एक मुलाचं वैयक्तिक समुपदेशन केल्यानंतर मेहुलचं समुपदेशन करण्यात आलं. तुला कोण व्हायचं आहे असा प्रश्नाला मेहुल काहीच का बोलला नसेल या पार्श्वभूमीवर मेहुलचं समुपदेशन सुरू झालं. त्याच्याशी साधलेल्या संवादानंतर मेहुलला कार्यकर्ता ही विश्वासातली व्यक्ती वाटू लागली आणि त्यानं मोकळेपणानं बोलायला सुरुवात केली. तो स्वतःहूनच म्हणाला, ताई, तुम्ही विचारलं होतं ना तुला कोण व्हायचंय? मला मोठा चोर व्हायचं आहे. मेहुलचं हे उत्तर ऐकून आम्ही त्याचा चेहरा निहाळत बसलो. आपण काय बोललो, चूक की बरोबर, याचा अजिबात विचार न करता जे मनात आहे ते खरं बोलून मेहुल मोकळा झाला. कुठेही त्याच्या बोलण्याचा बाऊ न करता अतिशय शांततेनं आम्ही तुला चोर का व्हायचं आहे असं विचारलं. मेहुल म्हणाला, आमच्या घरी मी आणि माझी आई आम्ही दोघंच राहतो. बाबा विहिरीत पडून गेले. आई बाहेर मोलमजुरीची कामं करते. मी शिकावं असं आईला खूप वाटतं, पण मला शाळेत जायला आवडत नाही. मी सहा वर्षांचा होतो तेव्हा आमच्या शेजारच्या माणसानं मी एकटा घरात झोपलो असं समजून आमच्या घरातून आईनं ठेवलेले सहा हजार रुपये चोरले. आईला हे समजलं तेव्हा आई खूप रडली. तिचा रडलेला चेहरा पाहून मी त्या माणसाच्या घरी जाऊन आमच्या घरातून चोरलेले पैसे परत चोरी करून आणले आणि परत घरात ठेवले. आईला हे माहीतच नाही. एके दिवशी घरातलं रेशन संपलं तेव्हा आईला पुन्हा रडताना पाहिलं. जेव्हा मी आईला रडताना पाहतो तेव्हा आईला पैसे आणून देण्यासाठी मी काहीही करू शकतो. मी चोरी केली हे आईला माहिती नाही. माझ्या मित्राच्या संगतीनं मला पिननं कुलूप कसं उघडायचं हे देखील माहिती आहे. परंतु मागच्या दोन वर्षापासून आईच्या भीतीनं चोरी नाही केली. पण पैसे कमावण्यासाठी मी लग्न समारंभात नवरदेवाच्या डोक्यावर छत्री धरण्याचं काम करतो. मला तीनशे रुपये मिळतात त्याचे, परंतु ते कधीतरीच आणि खूपच थोडे पैसे या कामातून मिळतात. मी मोठा व्हायला खूप वेळ आहे, पण आज आम्हाला पैशाची खूप गरज आहे. म्हणून मला मोठा चोर व्हायचं आहे आणि खूप पैसे कमवायचे आहेत. मेहुलचं बोलणं ऐकून कुटुंबाची परिस्थिती निरागस बालपण दूषित करण्याला कारणीभूत ठरते हे लक्षात येतं.
मेहुलसारखी कितीतरी मुलं परिस्थितीने दिशाहीन झाली असतील. त्यांनी कधीच उज्ज्वल भविष्याची स्वप्न पाहिली नाहीत, ना कधी त्यांची कोणी चिंता केली. त्यांना चिंता आहे आजच्या दिवसाची. मेहुलसारख्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याच्या आड येणाऱ्या सर्व समस्या सोडवण्याची खरी गरज आहे. देशातील शेवटच्या रांगेतील शेवटच्या मुलांसाठी काम करणं ही आजची निकड आहे. आपल्या राज्यात मुलांसाठी अनेक कायदे, नियम आणि योजना आहेत. एखादी घटना घडली की नवीन योजना शासन स्तरावर सुरू केली जाते, परंतु ह्या योजना ज्यांना खरी गरज आहे त्यांच्यापर्यंत खूप कमी प्रमाणात पोचतात. Samatol Foundationनं नेहमीच प्रत्यक्षात आणि वास्तविक स्तरावर जाऊन आपल्या कार्याची ओळख निर्माण केली आहे. वस्ती स्तरावर जाऊन अनेक मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न समतोलने सुरू ठेवला आहे. सर्व्हेतून हे वास्तव समोर येतं आणि प्रत्यक्षात त्या दिशेने कामही सुरू झालं आहे. आता गरज आहे बाल संरक्षण समित्या तयार करण्याची. वस्ती स्तरावर ग्रामीण आणि शहरी अशा समित्या तयार झाल्या पाहिजेत, तरच यावर उपाय शोधता येईल. त्यासाठी लोकप्रतिनिधी, शिक्षण विभाग, महिला आणि बाल विकास विभाग, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, बाल पोलीस अधिकारी, स्थानिक पालक आणि मुलं यांनी एकत्र येऊन चर्चा करण्याची गरज आहे. समतोल यासाठी प्रयत्नशील आहेच. असे केले तरच आपण समाजामध्ये मुलांसंदर्भात हक्क आणि अधिकारांचा समतोल साधू शकतो, याची समतोलच्या कार्यकर्त्यांना खात्री आहे.